नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Lakhantalkच्या या पॉडकास्टमध्ये. आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्तींना आपल्यासमोर आणत असतो, त्यांच्याशी संवाद साधत असतो. आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेले आहेत पतित पावन संघटनेचे अध्यक्ष स्वप्नील नाईक. मागील 20 वर्षांपासून ते समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत. आज त्यांच्याशी आपण त्यांच्या कार्याविषयी संवाद साधणार आहोत. स्वप्नील भाऊ, स्वागत आहे आपलं Lakhantalkमध्ये.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
मी जसं म्हटलं आता सुरुवातीलाच की तुमच्या परिचयामध्ये की तुम्हाला 20 वर्षांचा सामाजिक क्षेत्राचा कामाचा अनुभव आहे. तर पतित पावन संघटना जी पुणे शहरामध्ये आणि काही जिल्ह्यांमध्ये काम करते, या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही आणखी काही संस्थांचं, संघटनांचं काम करता?
हो, पतित पावनची सुरुवात 2006 मध्ये शाहू कॉलेजच्या विद्यार्थी विभागामध्ये, कॉलेज विभागामध्ये सुरुवात झाली. त्याच्यानंतर 2014ला मला अख्खी आमच्या कुमार समाजाचं महाराष्ट्राचं युवा अध्यक्ष म्हणून जबाबदारी मिळाली आणि गेल्या वर्षभरामध्ये अखिल भारतीय ओबीसी महासंघाची पुणे शहर अध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे. तसंच 12 बलुतेदार संघाची पुणे शहर कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे. असे वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये थोडंसं आपलं काम एक कार्यकर्ता म्हणून आम्ही करत असतो.
तुमचं पतित पावन संघटनेमध्ये जे मागच्या 20 वर्षांचा अनुभव आहे, तर ह्या सगळ्या कामामध्ये तुमचे बरेच चांगले वाईट अनुभव असतील, पण मागच्या काही वर्षांपासून तुमचं विशेषतः हिंदुत्ववादी संघटनांच्या कामामध्ये नाव प्रामुख्याने पुढे यायला लागलेलं आहे. विशेषतः काही आंदोलनं असतील, बांगलादेशींच्या विरोधातल्या मोहिमा असतील, पुण्येश्वराचं आंदोलन असेल, अशा स्वरूपाच्या आंदोलनांच्या मधून तुमचं नाव आता पुढे यायला लागले. तर ह्या कामाच्या माध्यमातून तुम्हाला असं वाटत नाही की समाजामध्ये एक प्रकारची तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे?
तसं नाहीये. पतित पावनची निर्मिती 68मध्ये झाली. तेव्हा हिंदू जाज्वल्य म्हणून फर्ग्युसन कॉलेजच्या पार्किंगमध्ये, सायकल पार्किंग, तेव्हा सायकली होते, तेव्हा पार्किंगमध्ये हिंदू जाज्वल्य म्हणून एक संस्था तयार झाली. 1972ला पतित पावन हे नाव देण्यात आलं. त्याच्यानंतरचा जो काळ आहे म्हणजे 2010, 2009 पर्यंत, 2012-13 पर्यंत हिंदुत्वाला पोषक असा नव्हताच. आणि मुद्दा काय येतो की हिंदुत्व त्याच्याबरोबर राष्ट्रप्रेम, राष्ट्रप्रेमी जे आहेत आणि राष्ट्रद्रोही जे आहेत त्यांच्या विरोधात पतित पावन काम करत असते. आज जर तुम्ही बघितलं, पुण्येश्वराचा मुद्दा आहे, बांगलादेशींचा मुद्दा आहे. आज बांगलादेश आपल्या विरोधात जे, आपल्या देशाच्या विरोधात जे काही करतं, त्यांची लोक आपण का सांभाळायची? एखाद्या राष्ट्राच्या, एखाद्या देशाच्या काही मर्यादा असतात, काही त्याच्या क्रायटेरिया असतो. अनधिकृतपणे आपल्या इथं राहायचं, आपल्या इथे पालनपोषण करायचं, त्यांचा पूर्णपणे उदरनिर्वाह करायचा आणि आपल्याच विरोधात काहीतरी अंतर्गत काहीतरी तयार करायचं, याच्या विरोधात पतित पावन पहिल्यापासून ठाम आहे की राष्ट्रप्रेम ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्यासोबत आहे. आपल्या इथं बांगलादेशी सगळ्यात पहिला आपण पकडला होता, त्याच्याकडं युनिव्हर्सल पास, 4 पासपोर्ट, 7 पॅन कार्ड आणि 12 ते 13 आधार कार्ड सापडले.
सगळे भारतीय
हे सगळं भारतात, आपल्या पुण्यात, आणि पुणे शहर ही सगळी भारतीय, सगळी भारतीय, सगळी भारतीय कागदपत्रे.
नाही, कागदपत्र सगळी भारतीय कागदपत्र होती.
त्याच्याकडं गेले 2014 पासून तो पुण्यात वास्तव्यास होता. त्याच्याकडं कुठल्याही प्रकारचं अधिकृत असं काही हे नव्हतं. आपल्याला पॅन कार्ड काढायचं असेल, आधार कार्ड काढायचं असेल किंवा पासपोर्ट काढायचा असेल, किती जिकरीला जावं लागतं, किती एक एक डॉक्युमेंट जमा करायला हे लागतं. पण यांच्याकडे अनधिकृतपणे असे पासपोर्ट येतात. मग हे का? मग ह्यांना जोपासतं कोण, ह्यांना पोचतं कोण? हा मुद्दा आपला.
जर तो बांगलादेशी घुसखोर आहे आणि तो पुण्यामध्ये येऊन राहतोय, किती वर्ष साधारण राहत होता पुण्यामध्ये?
आता 2013 पर्यंत आला. तर आम्हाला जेव्हा पोलिसांनी माहिती काढली तेव्हा 2013 पासून तो राहतो आपल्या पुण्यात.
हा, तेव्हापासून तो राहतो. मला वाटतं तो कपड्यांचं दुकान चालवत होता.
हो,
तर आता एवढा सगळा काळ तो पुण्यामध्ये राहतोय, त्याला डॉक्युमेंट्स सगळे भारतीय मिळत आहेत, याच्यामध्ये कुठेतरी एक यंत्रणा काम करते असं वाटतं.
मुद्दाच तो आहे ना आमचा, की जी यंत्रणा काम करते ही का काम करते? परप्रांतीयांना तुम्ही जोपासताय का? म्हणजे जे देश आपल्या देशाच्या विघातक कृतींमध्ये पूर्णपणे समोर आहेत, त्यांचं तुम्ही पालनपोषण का करताय? आता त्यांनी 10 ते 12 वर्षात किती लोक आणली, बांगलादेशी किती आणले, किंवा आज बांगलादेशमध्ये म्हणा किंवा पश्चिम बंगालमध्ये म्हणा, आपल्या हिंदूंची किती कत्तल होत जाते, आपल्या हिंदू धर्मावर किती अन्याय होत चालले, हिंदू धर्मांचे साधू संत त्यांच्यावर किती अन्याय होत चालले, हा कुठेतरी मुद्दा आहेच ना. मग तिथं जर आपल्याबद्दल काय चुकीचं घडत असेल तर इथं आपण त्यांना का जोपासायचं? शेवटी काही जरी झालं तरी हा देशाच्या प्रती प्रेम असलेल्यांना, हे मला तरी असं वाटतं की ज्याचं देशावर प्रेम आहे त्याचा इथं देशात, आपल्या देशात बोलायला हक्क आहे. ज्याचं देशावर प्रेम नाही, जो राष्ट्रद्रोही करतोय त्यांनी देशाबद्दल बोलावंच नाही.
तुमच्यावर एक अजून एक असा आरोप होतो की तुम्ही मुस्लिमांचा द्वेष करता आणि मुस्लिमांचे विरोधक आहात तुम्ही.
नाही नाही, मुस्लिमांचा विरोधक नाही. तुम्हाला माहिती आहे का मी कुठं राहिला आहे? मी राहिला मोमीनपुरात आहे, गुरुवार पेठेत.
हा.
लहानपणापासून मुसलमान बघितलेत. जो राष्ट्रविघातक कृती करतो, राष्ट्रद्रोही कृती करतो, त्याचा आपण सगळ्यांनी मिळून द्वेष करायलाच पाहिजे.
जो राष्ट्रप्रेमी मुसलमान आहे ना त्याचं आम्ही स्वागत करतो. माझे कित्येक मित्र आहेत मुसलमान की ज्यांना आपल्या देशाप्रती, आपल्या मातृभूमीप्रती प्रेम आहे, असे आहेत ना. मी त्यांचं हे करतो, आम्ही त्याच्याशी बोलतो किंवा काय. मुसलमानच्या विरोधात नाही, जो धर्माच्या देशाच्या विरोधात आहे त्याच्याबद्दल आम्ही 100% विघातक कृत्य करणारा किंवा काही करणारा असेल त्याला आम्ही द्वेष करणार, त्याचा विरोध करणार. कारण की हा संविधानाने दिलेला हक्क आहे. आज संविधानाने दिलेल्या हक्कानुसार यांनी काही काही लोकांनी किती आपल्यावर अन्याय केलेत. म्हणजे तसं बघायला गेलं तर आज असं आहे की जे आम्हाला काम करून देत नव्हते आज ते मोठ्या मोठ्या पदावर आहेत. मग असं का? आणि मुद्दा एक असा आहे की आता आपल्या इथं तर आम्ही तुमच्या भावनांची किंमत ठेवणार. आम्ही प्रत्येक वेळेस काही काही लोकांचं असं म्हणणं असतं की तुम्ही हे करता, तुम्ही ते करता. अहो हे होतंय का? हे घडतंय का? पुण्येश्वराचा मुद्दा, पुण्येश्वराचं अस्तित्व आहे ना आज, मग तरी ते अस्तित्व डिनाय का करतायत? मग तिथं का करतायत? आम्ही एखाद्या ठिकाणी जर असं काही केलं तर आज हे चालेल का? नाही चालणार.
पण मला वाटतं त्याच्या न्यायालयीन हे पण सुरू आहे ना, लढाई सुरू आहे.
आहेत ना, न्यायालयीन प्रोसेस आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. आम्ही न्यायालयाच्या आदेशाची वाट बघतोय. न्यायालयाच्या आदेशाचा 100% आम्ही स्वागत करणार. पण मुद्दा काय की अस्तित्व आहे ना. ह्या पुणे शहराला पुणे हे जे नाव पडलं ते त्या पुण्येश्वर मंदिरामुळे पडलं. म्हणजे 1278 मध्ये एकनाथ महाराजांनी त्यांच्या गाथेत लिहून ठेवलं, पुण्येश्वर केदारेश्वर नारायणेश्वरच्या काठी वसलेलं. आज तुम्हाला खोटं वाटेल, आज आपलं पुणे शहर विकसित होतंय तसं तसं उंची वाढत चालली जमिनीची पण. तिथून पुढे जर गेलं तर सपिंडे महादेव आहे. आपल्या पुणे शहराच्या जी मुळा मुठा नदी आहे त्याच्या बाजूला 12 ज्योतिर्लिंग आणि आपली ही आहे. त्या पुण्येश्वराच्या मंदिरामुळे आपल्याला पुणे हे नाव पडलं. मग पुणे हे नाव जेव्हा पडलं तेव्हा असं आम्ही त्या सगळ्या गोष्टीत पाहिलं की दोन सुफी संत आले, त्यांनी त्यांच्या पंथाचा प्रसार करण्यासाठी हे सगळं केलं. हे सगळं घडलं ना, मग अस्तित्व आहे ना, अस्तित्व आहे तर मान्य करा ना.
पण मग ह्या सगळ्या याच्यामध्ये ना एकाच समाजाला दोष कसा देत आहेत? कारण याच्यात हिंदू समाजाच्या पण अनेक चुका आहेत ना. आता तुम्ही सपिंडा महादेवाचा उल्लेख केला, ते तर अनेक वर्ष त्या ढिगाऱ्याखाली दबलं गेलेलं होतं मंदिर.
मग याला तसं बघायला गेलं तर सोशल मीडियाला आम्हाला एक म्हणायचं आहे की तुम्ही हिंदू मुस्लिम का करता, तुम्ही दोन्ही बाजू बघा की एखाद्या गोष्टीला म्हणजे आज राम मंदिर पण बाहेर आलं ते का, कसं झालं, काय झालं, न्यायालयीन प्रक्रिया कशी आली, काय झाली, हे सगळं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक जण आवाज उठवेल असं नाही, पण जे आवाज उठवत आहेत त्यांच्यासोबत आजूबाजूचा आपला समाज उभा राहतोय. आणि काहीतरी काळ असतो, काहीतरी वेळ असते. समजा ती वेळ नव्हती किंवा त्या काळात त्या लोकांना एवढी बाकीच्यांच्या भावनेचा आदर म्हणा किंवा त्यांचं काय म्हणा असं काय हे असेल, पण आमचं म्हणणं की तुमच्या भावनेचा आदर आहे तर तुम्ही पण आमच्या भावनेचा आदर करा. जसं आम्ही पुढे येऊन कधी कधी सांगतो ना, हा ठीक आहे बाबा तुमचं आहे. आता आमच्या इथं कधी कधी असं होतं की आजान चालू असली की मंदिरांच्या आरती करायची नाही किंवा काय नाही, ही भावनेचा आदर आहे. तशीच भावनेचा आदर आमचा पण ठेवा ना, की गणपती 10 दिवस असतो तो 10 दिवस असतो, तुम्ही वर्षभर आजान करता, आमचा आजानला विरोध नाहीये. आम्ही तुमची भावना जपतोय ना, तर तुम्ही पण आमच्या भावना जपा की हा बाबा गणपती आहे. माझे कित्येक मित्र आहेत मुसलमान, की ते गणपती उत्सव साजरा करतात, माझ्याबरोबर मंदिरांमध्ये येतात, सगळं काय करतात. पण हा जो सोशल मीडिया किंवा तुम्ही मीडियावाले जे म्हणता ना की हिंदू मुस्लिम करता हे करता, तसं नाहीये. आम्ही आमच्या हक्कासाठी, आम्ही आमच्या पूर्ण अस्तित्वासाठी भांडतोय. पुण्येश्वर
मला एक सांगा आता, म्हणजे हा विषय झाला आपला. पतित पावन नेमकं काम जे आहे हे हिंदू मुसलमान एवढ्याच विषयापुरतं मर्यादित आहे का अजूनही काही काम होतंय तुमच्याकडून?
नाही, नाही, तसं नाही, तसं नाही. फक्त हिंदू मुस्लिम नाही, तर आम्ही वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवतो. आता पतित पावनची सत्यनारायण पूजा असते, मग सत्यनारायणाच्या पूजेला विरोध झाला मध्ये जितेंद्र आव्हाडांनी केला का? आम्ही आजानला विरोध केलाय का नाही? मग तुम्ही सत्यनारायणाच्या पूजेला काय विरोध करता? ही प्रथा आहे, सत्यनारायण पूजलं जाणं किंवा ही भावना आहे, हिंदू धर्माची भावना आहे.
हा, बरोबर.
काही लोक म्हणतात तुमची भावना आमची, तसं नाही, आमची भावना आहे, आमच्या श्रद्धेचा तुम्ही गैरवापर नका करून आमच्या श्रद्धेवर अंधश्रद्धा नका म्हणून. तुम्ही जर आमच्यावर बोट दाखवलं तर आम्ही पण तुमच्यावर बोट दाखवणार. हा मुद्दा सरळ सोपा आहे. आणि पतित पावन म्हणजे ज्यांचं कोणी नाही त्यांच्यासाठी काम करणारी पतित पावन. म्हणजे आता एक विषय सांगतो की एक आपल्या संचेती हॉस्पिटलमध्ये एक बिल कमी करायचं होतं, तर त्यांना कोणीच भेटत नव्हतं. त्यांनी त्या धर्मदाय योजना बाकी या सगळ्या केल्या. एका रिक्षावाल्याने सांगितलं की तू पतित पावनच्या लोकांकडे जा, तुला न्याय मिळेल. ती बाई बार्शीला राहायची, ती आली पतित पावनकडं. पतित पावननी बघितलं नाही की तू श्रीमंत आहेस का तुझा कुठला वशील आहे का काय का काय, ते नाही बघितलं. पतित पावननी तिचं काम करून दिलं. आपण जे संघटित म्हणून काम करतो ते संघटना हिंदुत्वासाठी रस्त्यावर उतरून काम करणारी संघटना म्हणजे पतित पावन संघटना. आणि ही पहिल्यापासून, म्हणजे आज तुम्हाला खोटं वाटेल की 54-55 वर्ष झाले की आम्ही रस्त्यावर उतरून काम करतोय. नंतर जोपासली गेली नाही हा नंतरचा विषय, पण आत्ता जे आहे ते करणं खूप गरजेचं आहे.
मला त्या मुद्द्यावर पण यायचं आहे. आता संघटनेचे दोन गट पुणे शहरामध्ये काम करतात वेगवेगळे, त्यातल्या एका गटाचे प्रमुख तुम्ही आहात. तुमच्यामध्ये काही संवाद, पुन्हा एकत्र येण्यासाठीची चर्चा, कारण हे बघा कसं आहे की तुमचा आयडिओलॉजिकल म्हणजे वैचारिक तुमचा बेस जो आहे, पाया जो आहे, पार्श्वभूमी जी आहे ती एकच आहे. पण तरी देखील एका संघटनेमध्ये दोन गट पुणे शहरात काम करतायत, तर हे चित्र बरं नाही असं वाटत नाही?
नाही, हे तर नक्कीच आहे बरं नाही, पण मुद्दा काय की घरात भांडणं असतात, दोन भावांमध्ये भांडणं झाले, मोठ्या भावामध्ये बारक्या भावामध्ये भांडणं झाले.
आज ना उद्या एकत्र येतील नाही येतील तो सगळं नंतरचा विषय, पण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर धरून आम्ही तडजोड करत नाही. हिंदुत्वासाठी आम्ही दोन्ही गट असतील किंवा एकत्रित कुठं हे करायचं असेल तेव्हा आम्ही करतो आणि आम्ही एकमेकांच्या विरोधात नाही काम करत. फक्त विषय असा आहे की घरातले काही सदस्यांचं म्हणणं असं असतं की हा आमच्यासाठी पाहिजे, हा बस याच्यामध्येच आहे.
ती गोष्ट अशी झाली पाहिजे, ती गोष्ट तशी झाली पाहिजे.
पतित पावनचे दोन गट हे पूर्वीपासून आहेत, पण दोन्ही गटांनी काम हे हिंदुत्वासाठी केलंय आणि हिंदुत्वाच्या निगडीत काम होतं. आज आम्ही एक काम करतोय म्हणून आमच्या विरोधात तसं नाही होत, सगळे संलग्न होतं. फक्त एक की विचार एकमेकांचे पटत नाहीत. काही त्यांनी त्यांच्या काळात काही काम केलंय, आज आम्ही आमच्या काळात काही काम करतोय, त्याच्यामुळं वरिष्ठ आणि याच्यामध्ये थोडीशी हे होती.
नाही, कारण काय आहे की पतित पावन संघटनेसोबत फार मोठी मोठी नावं काही काही जोडलेली होती. म्हणजे स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे होते किंवा भीमराव बडदे होते, अनिल शिरोळे होते, असे अनेक लोक या संघटनेच्या माध्यमातून घडले किंवा कार्यरत होते संघटनेच्या कामामध्ये या ना त्या स्वरूपात.
नाही, मुद्दा काय आहे की जे कोणी पुण्यात शैक्षणिकसाठी येत होते त्या सगळ्यांना पतित पावन माहिती. म्हणजे माझे स्वतःचे वैयक्तिक अनुभव सांगतो, उभ्या महाराष्ट्राला उपमुख्यमंत्रीपद गोपीनाथराव मुंडेंच्या जे रूपाने दिलं ते पतित पावनने दिलं. त्यांचा पक्षात जायच्या अगोदरचा पूर्ण काळ होता तो पतित पावनचा. तदनंतर मी जे बघितलंय ते म्हणजे आपले प्रदीपदादा राऊत असतील, पुण्याचे पहिले भाजपचे खासदार ते पतित पावनचे, दुसरे भाजपचे
पतित पावनचे दादांचं नाव घ्यायचं राहिलं ना.
खासदार अनिल दादा शिरोळे हे पतित पावनचे, तिसरे भाजपाचे खासदार गिरीश बापट हे पतित पावनचे. आणि आज मुरली अण्णांनी पण आपल्या याच्यात कोथरूडमध्ये पतित पावनचं काम केलं. पतित पावनच्या मधल्या काही घडलेल्या गोष्टींमुळं आज पतित पावन लोकांमध्ये त्या पद्धतीने पाहायला पाहिजे तर नाही, पण पतित पावन म्हणून जे काम करायला पाहिजे ते मात्र काम आम्ही 100% करत आहोत. आणि याच्यात मुद्दा एक असा आहे की कित्येक वेगवेगळ्या पक्षातले आहेत ती लोक पण आज पतित पावनचं आदराने नाव घेतात आणि असं जाहीरपणे सांगतात. म्हणजे गिरीश महाजनांनी मला सांगितलं होतं की मी पतित पावनचं काम केलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे चंद्रकांत दादा पाटील पण म्हणतात की हो मी पतित पावन जाणतो. आणखीन तुम्हाला सांगतो आपले रवींद्र चव्हाण असतील की महाराष्ट्रातली खूप नाव आहेत जे आज आहेत ती पण पतित पावनला चांगली जाणतात, विरोधातले असू देत किंवा सहमतीतले असू देत, म्हणजे इव्हन राज ठाकरे पण पतित पावनला चांगले जाणतात. आणि मुद्दा काय की पतित पावननी तेव्हा हिंदुत्वासाठी जी जी काही आंदोलनं केली ती आंदोलनं खरीच गाजली आणि ती पूर्णपणे त्या काळात म्हणतात ना की एक फ्लो होता, तो फ्लो आहे. आजच्या काळात कसं झालं की हिंदुत्वासाठी एकच प्लॅटफॉर्म नाही, आज हिंदुत्वासाठी काम करायला खूप काही गोष्टी, सकल हिंदू समाज असतील, बाकी अन्य संस्था असतील, त्या संस्थांमध्ये प्रत्येक जण हिंदुत्वाचं काम करतोच आहे.
सरकार पण आहे.
<laughs> सरकार आहेच की, सरकार आपलं हिंदुत्वाचंच आहे, वरती आहे खाली आहे. येणारे पुणे महानगरपालिकेत पण नक्कीच हिंदुत्वाचं सरकार असेल.
आणि बाकी राजकीय आपण काय
जरी तुम्ही आंदोलन करता हिंदुत्वासाठी, सरकार असून देखील आंदोलन करावे लागतं तुम्हाला.
काही काही वेळी काय होतं की सरकार आपली आहे पण अधिकारी जे आहेत, आम्ही जे आंदोलन करतो की प्रशासनाने जागं व्हावं. प्रशासनाला आपण कुठलंही आंदोलन करायला जाता आज उठलो उद्या आंदोलन केलं असं नाही. अगोदर आम्ही पत्रव्यवहार करतो, त्यांना ह्या या गोष्टी निदर्शनास आणून देतो, शहानिशा करा, तुम्ही तफावत बघा आणि मग त्याच्यानंतर निर्णय घ्या. पण तरीही काही काही 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, जर प्रशासन कार्यरत होत नसेल तर आम्हाला तिथं उतरणंच गरजेचं आहे. आता कित्येक मुद्दे असे आहेत, धर्मस्थळ आहेत, कित्येक असे आहेत. पुण्यात तर एक धर्मस्थळ असं आहे की वरती दर्गा आणि खाली महादेवाचं मंदिर आहे. म्हणजे आपण जे ऐकतो ते अस्तित्वात आहे, पण काय तिथं काय करून करू शकत नाही. हा प्रश्न आम्हाला पण तुमच्या माध्यमातून विचारायचा प्रशासनाला.
पण आता एक लक्षात घ्या, काही वर्ष म्हणजे काही महिन्यांपूर्वी ज्यावेळेस संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी एक त्यांचं एक भाषण व्हायरल झालेलं होतं आणि त्यात त्यांनी असं म्हटलेलं होतं की आता प्रत्येक ठिकाणी शोधत बसू नका.
अस्तित्व काय आहे ते टिकवण्यासाठी आपण 100% काम करणं गरजेचं आहे. आणि परमपूज्य सरसंघचालकांनी जे सांगितलंय ते आपल्या जनहितासाठीच आणि समाजाच्या हितासाठी सांगितलंय. 100व्या वर्षात आपण पदार्पण करतोय. पण आज जर तुम्ही संघ बघायला गेलं तर संघाची एक शिस्त आहे आणि एक चौकट आहे. त्या चौकटीत राहून संघ ज्या पद्धतीने समाजात विलीन होणार आहे आणि समाजामध्ये जे हिंदुत्वाचं काम म्हणा की हिंदुत्व म्हणा, हिंदुत्व म्हणजे काय हे आजपर्यंत लोकांच्या खूप वेगवेगळ्या गोष्टी. पतित पावन कर्मकांडांच्या हिंदुत्वावर काम करत नाही, पतित पावन अस्तित्वाच्या हिंदुत्वावर काम करते. आणि अस्तित्वाचं हिंदुत्व हे जाणणं खूप गरजेचं आहे. पतित पावनची भांडणं खूप वेळा पोलिसांशीच झाली.
किंवा एकूणच संघटना म्हणून, कारण मागच्या काही वर्षात आपण बघतो की संघटनेची वाढ जी आहे ती थोडी कमी झालेली आहे. कारण ज्या 90च्या दशकापासून ते पुढे संघटना ज्या पद्धतीने फोफावत गेली, तर त्यानंतरच्या काळात म्हणजे साधारण 2000 नंतरचा काळ जर आपण बघितला तर संघटनेच्या वाढीला खूप मर्यादा आल्या. तर त्याची काय कारण आहेत?
काय झालं की प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता हा काही वेळानंतर राजकीय आकांक्षा म्हणा किंवा समाजामध्ये एक काहीतरी अस्तित्व टिकवण्यासाठी वेगवेगळ्या पक्षांमध्ये किंवा वेगवेगळ्या त्यांच्या विचारसरणीच्या संघटनांमध्ये प्रयत्न करतो. आणि पतित पावनच्या काही आहेत त्यांच्यामुळे पतित पावन थोडीशी थांबली, परंतु जी लोक पतित पावन वाढीसाठी काम करतात ती आज अस्तित्वात आहेच की. म्हणजे आज जर मी नावं घ्यायची म्हटली तर पुण्यामध्ये अशी टॉपची नावं आहेत की ज्यांनी पतित पावनचं नाव काम केलेलं आहे. म्हणजे बाळासाहेब अनस्कर असतील, विद्याधर अनस्कर यांनी पतित पावनचं काम केलंय.
ते कायम पालकाच्या भूमिकेत होते.
आणखीन आपले जे शिवाजीराव चव्हाण जे आहेत, म्हणजे आज 72-73 वर्षापर्यंत पण पतित पावनला मार्गदर्शन करतात. जनार्दन पेडणेकर म्हणजे जनाभाऊ पेडणेकर आजही ते पतित पावनच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात. अशी काही काही लोक आहेत, पण काही सामाजिक याच्या अभावामुळे पतित पावन थांबले असं म्हणता येणार नाही. थोडी संत गतीने झाली, कार्यकर्त्यांना त्यांचे संसार म्हणा किंवा बाकी अन्य काही गोष्टीमध्ये याच्यामध्ये राहिली. पण आमच्यासारखे पण काही कार्यकर्ते आहेत की पतित पावन वाढीसाठी आत्ताची आहेत. म्हणजे आत्ता आपलं काम कसबा, पर्वतीनगर, शिवाजीनगर, छत्रपती शिवाजी महाराज नगर, कॅन्टोन्मेंट, आणखीन या सगळ्या पुणे शहराच्या सभोवताली खडकवासला विभाग म्हणा, या 5 ते 6 विभागामध्ये जोमाने जोशाने चालतं. आणि आत्ताचं युग हे बाकी सगळं त्याच्यामध्ये पतित पावन कुठंतरी मागं पडते.
तुम्ही तुमच्या बोलण्यामध्ये एक मुद्दा आणला की राजकीय महत्वाकांक्षा बऱ्याच लोकांना होत्या. आता काही उदाहरणं आहेत जी राजकारणामध्ये गेली पुढे. तर तुम्हाला राजकीय महत्वाकांक्षा आहे?
आता माझं वैयक्तिक म्हणायला गेलं तर माझ्या वैयक्तिक विषय वेगळा आहे, पण आज जबाबदारी ज्या पद्धतीने आहे, पतित पावनच्या वरिष्ठांनी जर काही संधी दिली तर त्या संधीचं 100% स्वागतच करेन.
बऱ्याचदा काय असतं की आपला कन्सर्न नसतो, म्हणजे आपल्याला असं नसतं की राजकारणात जायचं का समाजकार्य करायचं. अनेकदा कार्यकर्त्याचा एक स्वभाव असा असतो की काम करत राहणे हा त्याचा एक स्वभाव असतो. पण अनेकदा आपल्यासोबत जे काम करतात कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांची इच्छा असते की आपल्या नेत्याला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे. तसं आम्ही ऐकलंय तुम्हाला काही राजकीय ऑफर पण आहे तुमची हे आहे.
नाही, आहेत ना, राजकीय ऑफर आहेत, अन्य अन्य पक्षांमधून पण येतात, पण जोपर्यंत मूळ पतित पावनचा गाव आहे. आज माझी इच्छा नव्हती शहराध्यक्ष व्हायची, पण वरिष्ठांनी सोबतींनी काही पुढच्या पतित पावनच्या वाटचालीसाठी, पुढच्या पतित पावनच्या कामासाठी आम्हाला माझ्यावर ही जबाबदारी दिली. पण जेव्हा समाज उपयोगासाठी, समाज हितासाठी जर काही करायची, समर्पण करायची जर एक संधी आली तर मी समाज हितासाठी नक्की 100% त्या संधीचं पूर्णपणे समाजाला फायदा होईल त्यासाठी काम करेल. आणि राजकीय इच्छा आकांक्षा आज लोक सत्तेची गाजवण्यासाठी करतात, आम्ही सत्ता ही उपभोगण्यासाठी नाही तर सत्ता ही जबाबदारी म्हणून समाजसेवेसाठी आम्ही काम करत आहोत. आज जर पतित पावनकडे कुठली सत्ता नसताना जर पतित पावन अस्तित्वात आहे तर उद्या जर पतित पावनला जनसमुदायाने चांगली संधी जर दिली तर समाज उपयोगासाठी नक्कीच पुण्यामध्ये चांगलं काहीतरी हिंदुत्वाचं काम घडवून आणण्यासाठी पतित पावन आग्रही राहणार.
तुम्ही म्हणाला की तुम्ही ओबीसी महासंघाचे पुणे शहर अध्यक्ष आहात. म्हणजे मागच्या काही वर्षांपासून एक असा आरोप साधारणपणे डाव्या चळवळीतल्या लोकांकडून होतो की, किंवा काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधातून होतो की RSSची जी विचारधारा आहे किंवा भाजपचे लोक हे दलित, OBC असे जे किंवा अनुसूचित जमाती असतील अशा उपेक्षित घटकांना हिंदुत्वाचं एक हे करून त्यांना काय म्हणतात त्याला की हिंदुत्वाच्या नावावरती त्यांना भडकवतात आणि त्यांना ॲज अ फोर्स म्हणून वापरतात समाजामध्ये लढण्यासाठी. तर आता तुम्ही स्वतः OBC समाजामध्ये काम करताय, तर तुमचा अनुभव आणि तुमचं मत काय आहे या विषयावर?
नाही, असं नाहीये. संघ कोणाला वापरत नाही. संघ, मी आता तुम्हाला म्हटलं ना, संघ समाजासाठी, समाज हितासाठी आणि समाजात काम करतो. संघाबरोबर कोणी काम करायचं नाही करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि राहिला हे जे डाव्या विचारसरणीने जे केलंय ते खोडून काढण्यासाठी आज तुम्हाला खोटं वाटेल की वस्ती भागांमध्ये जर कोणी पोचतो नसेल तेवढा जास्त संघ पोहोचलाय. कुठलाही पक्ष नाही बरं का, तेवढं संघाचं काम जास्त आहे. म्हणजे कोरोना काळामध्ये कित्येक घरांमध्ये अन्न पुरवणे, कित्येक घरातल्या सगळ्या गोष्टी बघायला गेलं तर हॉस्पिटल चालवणे, हे संघाच्या लोकांनी संघाच्या कामाने केलं ना. आणि ह्याच्यामध्ये संघ म्हणून बोलायची माझी एक तेवढी जबाबदारी नाही, कारण की मी थेट संघाचं काम करत नाही, मी पतित पावनचं काम करतो.
त्यांचं थेट काम करत.
राहिला अजून एक मुद्दा, मी अशी लोक बघितली आहेत की ज्यांनी संघाला विरोध केलाय पूर्णपणे, पण ती आज सुद्धा संघामध्ये संचलनाला दसऱ्यामध्ये थांबतात. संघाने असं केलं नाही, तू आम्हाला विरोध केला म्हणून तू येऊ नको. संघाने आत्मसात केली. काँग्रेसचीच काही लोक आहेत, काँग्रेसची काही लोक आहेत की ती आज सत्तेपोटी संघात जातात, पण संघाने असं नाही केलं. हे जे डाव्या विचारसरणीची लोक आहेत जी म्हणतात ना एक विचारसरणी धरून राष्ट्रद्रोह, समाजामध्ये तेढ निर्माण करणे, हे पहिल्यापासून याच लोकांनी केलं. आज जर ज्या पद्धतीने डाव्या विचारसरणीची लोक म्हणतात की असं नाही असं, तसं नाही. तुम्ही खरंच जर संघ प्रणाली, संघ कार्यप्रणाली जर काही बघायची असेल, मी जवळून बघतोय, तर तुम्ही ती बघा. त्याच्यामध्ये उच्च निच्च काही नाही, सगळे समतोल आहेत. म्हणजे 100व्या वर्षात पदार्पण करायला गेले तर आज तसं बघायला 22 ऑक्टोबर, आज 22 सप्टेंबर आज खरी 100 वर्षापूर्वी निर्मिती झाली आहे. त्याच्यानंतर कित्येक प्रचारक असे की त्यांनी स्वतःच्या सगळ्या इच्छांवर तुळशीपत्र ठेवून समाजामध्ये हिंदुत्वाचं काम केलं. आज कर्नाटक, केरळ या ठिकाणी जर बघितलं तर संघाच्या कित्येक प्रचारांवर कित्येक अन्याय झाले. आज आपण काही काही बातम्या अशा आहेत की ज्या प्रचलित नाही झाल्या, पण त्या आम्हाला कळतात की इथे इथे बाबा असा अन्याय झाला, इथे इथे हे झालं. अनेक लोक असे आहेत की जी समर्पित भावनेने काम करतात आणि संघ काय जाणून घ्यायचा असेल तर संघाच्या लोकांबरोबर आपण संपर्क करावा. माझ्यापेक्षा जास्त संघ ते सांगतात.
आता साधारण तुमच्या कामाच्या पुढे किंवा याच्यामध्ये चॅलेंजेस काय काय आहेत तुम्हाला, आणि पुणे शहराच्या दृष्टीनं मी मगाशी प्रश्न विचारला होता की पुणे शहराच्या दृष्टीने, कारण शहरात वाहतूक कोंडीचे प्रश्न आहेत, खड्ड्यांचे प्रश्न आहेत, लोकांच्या जगण्याचे प्रश्न आहेत खूप, आणि पुणे शहरच्या पद्धतीनं विस्तारत चाललंय, नागरिक प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण होत आहेत. तर त्या दृष्टीनं संघटना म्हणून तुमच्या डोक्यात काय आहे, काय विजन आहे, काय करायची इच्छा आहे?
मुद्दा तर एक आहे की पुणे शहरामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि हिंदुत्व टिकवण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते पतित पावन करणार. वाहतूक कोंडीचा प्रश्न असतील किंवा रोज येणारे जे प्रश्न असतील त्याच्यावर पतित पावन रोज वेगवेगळ्या प्रश्नांवर प्रस्थापितांच्या विरोधात पतित पावनची जी निर्मिती झाली त्याच्यावर काम करणार. आणि विषय एक असा आहे की वाहतूक कोंडीसाठी आज पुणे मेट्रो आणली आहे, त्या मेट्रोचा पुणेकरांनी जास्तीत जास्त वापर करावा आणि पुणे शहर सुशोभीकरण करण्यासाठी, पुणे शहर बेरोजगारी मुक्त करण्यासाठी, रोजगार नवीन उपलब्ध करण्यासाठी, अन्य अन्य समजा राज्यातले काही आपल्या पुणे शहरामध्ये जास्त उद्योगांना आणण्यासाठी पतित पावन आग्रही राहणार आणि तरुण तरुणींपर्यंत विद्यार्थिनींसाठी पतित पावन याच्या पुढे जास्त आग्रही राहणार.
तुम्ही मध्ये मालेगाव बॉम्बलास्ट जो प्रकरण होतं त्याच्यामध्ये सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. त्यातले एक आरोपी होते कर्नल पुरोहित, त्यांच्या घरासमोर तुम्ही फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला.
आता हिंदू आतंकवाद हा शब्द या डाव्या विचारसरणीने आणि या पुरोगामी लोकांनी हिंदू भगवा, आता भगवा आणि हिंदू काय वेगळा नाही ते तुम्हाला माहितीच आहे, हे खोडून काढण्यासाठी आला.
भगवा आतंकवाद.
आज न्यायालय तुमच्या आमच्या बाजूने कोणाचं नसतं, न्यायालय न्यायालयाच्या बाजूने असतं. न्यायालयाच्या पूर्ण 17-18 वर्षांच्या ज्या प्रक्रियेनंतर पुण्याची जी सुपुत्र आहेत आणि पुण्याचे सुपुत्र भारतीय लष्करात एक उच्च स्थानावर काम करतात आणि त्यांना जे गोवण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्या विचारसरणीच्या त्या सगळ्या कटाच्या विरोधात आम्ही एक आनंदोत्सव साजरा केला. कारण की भारतीय न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहेच आणि तो कायमस्वरूपी राहणार, पण पुण्याच्या सुपुत्राला ज्या पद्धतीने निर्दोष मुक्तता केली त्याचा आनंदोत्सव साजरा केला.
मुंबईच्या ब्लास्ट मधल्या आरोपींची पण झाली निर्दोष मुक्तता.
मालेगावमध्ये नाही, तो मुद्दा नंतरचा आहे. मुंबई बॉम्बस्फोट काय झाला काय नाही हे तुमचं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आता आपण त्याच्यावर बोलू. बॉम्बस्फोटामध्ये जे आरोपी आहेत त्यांना 100% त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, त्यांना फाशीची शिक्षा देणं गरजेचं आहे. हे सगळं आम्ही सगळे ॲग्री करतो. पण जे निर्दोष आहेत त्या निर्दोषांची मालेगाव बॉम्बस्फोट मधल्या निर्दोषांची मुक्तता झाली आणि पुणे शहराच्या सुपुत्राची जी मुक्तता झाली त्याच्यासाठी आम्ही आनंदोत्सव साजरा केला. आता मुंबई बॉम्बस्फोटमध्ये काय झालं काय नाही माझ्यापेक्षा जास्त आपण बाकीचे सगळे जाणतात, त्याच्यावर आपण थोडंसं न बोललेलंच बरं.
हा दुहेरी न्याय कसा काय असू शकतो?
नाही, दुहेरी न्याय असं नाही म्हणत आहेत. काही काही कोणाकोणाच्या विरोधात जर समजा ठोस पुरावे सापडलेच तर त्याला आपण न्यायव्यवस्थेने जे काय द्यायचं ते देतीलच.
स्वप्नील भाऊ, खूप वेगवेगळ्या विषयांवर तुम्ही गप्पा मारल्यात. विशेषतः पतित पावन, हिंदुत्ववादी चळवळ, पुणे शहरात चालणारं तुमचं काम, भुवनेश्वराचा विषय देखील तुमच्या बोलण्यामध्ये आला. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात, आमच्या स्टुडिओमध्ये आलात. तुमच्या पुढच्या कामासाठी आमच्याकडून भरपूर शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.